तयार झाले माझी खुसखुशीत आणि चवदार अशी शंकरपाळी. मी तुम्हाला एक तोडून दाखवते किती खुसखुशीत झाले बघा. हे बघा, हातावरती असे दोन बोटाच्या चिमटीत धरतात चुरगळलेली आहे. याचा अर्थ ती अतिशय खुसखुशीत झालेली आहे. करून बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. फ्रेंड्स, कसे आहात? आज मी दिवाळीचा पहिला पदार्थ बनवणार आहे, तो शंकरपाळी. तर गोडाची आपण दिवाळीची सुरुवात गोडाच्या पदार्थापासून करणार आहोत. तर आज मी बनवते शंकरपाळी. शंकरपाळी बनवण्यासाठी इकडे मी तीन पाव मैदा घेतलेला आहे. इकडे मी दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये मी या दोन वाट्या साखर घेतलेली आहे, या वाटीचं माप घेतलेलं आहे. आणि इकडे मी शंभर ग्राम तूप गरम करून घेतलेलं आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण तूप पिठामध्ये घालून पीठ चांगलं चोळून घेणार आहोत. हे पहा, पीठ असं हातावरती घासून छान चोळायचं, म्हणजे ते पिठाला आपण जे तूप घातलेलं आहे ना ते छान मिक्स होतं. हे बघा, मी मैद्याला तूप छान चोळून घेतलेलं आहे. असा घट्ट गोळा होतोय, म्हणजे मैद्याला तूप छान लागलेलं आहे. तर आत्ता मी घालणार आहे दूध आणि साखर, जे मिक्सिंग करून ठेवलं होतं त्याच्यामध्येच मी वेलची घातलेली आहे, वेलची दाणे कुटून घातलेले आहेत. तर आपण आता हे पीठ मळून घेणार आहोत. आणि थोडंसं चिमटीभर मीठ घालायचं. मिठामुळे ना गोड पदार्थाला चव छान येते, त्यामुळं गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घालायचं. हे बघा, मी पीठ असं छान मळून घेते. घट्टच ठेवायचं, जास्त मऊसर मळायचं नाही, असंच ठेवून द्यायचं, पण घट्ट मळायचं. पीठ पातळ झालं तर शंकरपाळीचा आकार बिघडतो, म्हणून पीठ घट्ट मळायचं. आता बघा, हे शंकरपाळीचं पीठ मळून झालेलं आहे. मी दहा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. इकडे मी शंकरपाळीचं पीठ दहा मिनिटासाठी ठेवलं होतं, ते आता छान मुरलेलं आहे. आपण थोडंसं परत अलगद हाताने मळून घेऊया आणि आता याचे गोळे करून आपण चपाती लाटून घेऊया. इकडे मी छोटी चपाती लाटून घेते. मी किचन कट्ट्यावरच बनवत आहे, कारण माझा किचन कट्टा साफ असतो. रोजची रोज मी चकाचक पुसते, त्यामुळं मी चपाती वगैरे पण किचन कट्ट्यावरच बनवते. इकडे मी चपातीची छोटी चपाती लाटून घेतलेली आहे. मी कडेनी कट करून घेतले, चौकोन करून घेतलेला आहे. आणि हे बघा, हे असं मॉलमध्ये हे लाटणं मिळतं, शंकरपाळीचं खास लाटणं आहे, तर ते मी आणलेलं आहे. त्याने आता आपण शंकरपाळी कट करूया. हे बघा, मी आता असं कट करून घेते. एकदा असं फिरवायचं आणि एकदा असं फिरवायचं. त्याच्यावरती डिझाईनही छान उठलेली आहे, हे बघा, पाहू शकता. तर आता मी सगळ्या शंकरपाळ्या अशाच बनवते. आता मी दुसऱ्याही अशाच शंकरपाळ्या करून घेणार आहे. हे बघा, अलगद हाताने असे कापून घ्यायच्या, एकदाच कापायच्या आणि नंतर आपण त्या सोडवून घेऊ शकतो.
हे बघा, खूप छान झालेले आहेत. आता तळून घ्यायच्या, पाहू शकता. हे बघा, डिझाईन किती छान उठलेली आहे. मी सगळ्या शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर वजनी म्हणाल तर तीन पाव मैदा होता, पाव किलो साखर होती, पाव लिटर दी दूध होतं आणि पाऊण लिटर मी तेल घेतलेलं आहे. जवळजवळ आपली दीड ते पावणे दोन किलोची शंकरपाळी तयार होणार आहे. इकडे कढईमध्ये तेल छान गरम झालेलं आहे. मी झाऱ्याच्या सहाय्याने शंकरपाळ्या उचलून अशा सोडून देते. मंद आचेवरती तळून घ्यायच्या. सुरुवातीला मी तेल गरम करून घेतलेलं होतं कडकडीत, नंतर गॅस मी बारीक केलेला आहे. बारीक गॅसवरती शेकवायच्या, आतपर्यंत चांगल्या शेकल्या जातात. आता मी दोन्ही बाजूनी छान शेकवून घेणार आहे. हे बघा, शंकरपाळी तुम्ही पाहू शकता. जेवढी चपाती लाटली होती ना आपण, त्याच्या डबल झालेली आहे, फुगून डबल टिबल झालेली आहे. एकदम खुसखुशीत शंकरपाळी तयार झाले. फक्त आणखीन आपण एक दोन मिनटं शेकवून घेऊया. आता शंकरपाळी तळून झालेली आहे, मी काढून घेते. बघा किती छान कलर आलेला आहे.